सध्या स्कूल सुरू झालेले आहेत आणि मुलांची धावपळसुद्धा सुरू झालेली आहे. या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये त्यांची एनर्जी कशी टिकून राहील यांच्याकडे प्रत्येक आईचा फोकस असतो. तसेच त्यांना न्यूट्रिशन पण मिळाले पाहिजे हेही आईला सतत वाटत असते आणि ते ड्रायफ्रूट्समधून पूर्ण न्यूट्रिशन मिळतं. पण मुलं ड्रायफ्रूट्स खायला कंटाळा करतात, म्हणून मी आज ही ट्रिक्स घेऊन आलेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला सांगाल आणि मला सबस्क्राईब पण करा. त्यासाठी मी इथे सर्व ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार एक एक वाटी घेतली आणि ती तुपामध्ये भाजून घेतली आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. त्याबरोबर मी एक वाटी डिंकसुद्धा घेतला आणि तो पण एक तुपामध्ये तळून घेतला आणि मिक्सरमधून काढून घेतला. सोबत डार्क चॉकलेट घेतलं, ते डबल बॉयलर पद्धतीने आपण वापरणार आहोत, कारण की मुलांना चॉकलेट आवडतं, त्यामुळे चॉकलेट वापरून मी असे बार तयार करणार आहे की ते मुलांना आवडतील आणि मुलं आवडीने खातील, त्यामुळे त्यांची एनर्जी दिवसभर टिकून राहील. असे आपण रॅप केले की मुलं सहज ते खाऊ शकतात आणि त्यांचे बाहेर खाताना हात पण भरणार नाही. कॉलेजमध्ये जाणारी मुलं असो की शाळेमधली, दोन्हीही खाऊ शकतात. आपण त्यांना टिफिनमध्ये देऊ शकतो. आणि डार्क चॉकलेट वापरल्याने डार्क चॉकलेट पण बुद्धीसाठी खूप छान असतं आणि डार्क चॉकलेट वापरल्याने ते आणखी टेस्टी बनतात. तर असं हे ड्रायफ्रूट्स मी सगळे मिक्सरमधून काढून घेतले आणि यात सी एक पेंडखजूर घ्यायचे आणि पेंडखजूरचे सीड्स काढून टाकायचे. सर्व ड्रायफ्रूट्स असं छान बारीक करून घ्यायचे मिक्सरमधून काढून. आधी तुपातून परतवायचे आणि थंड झाले की मिक्सरमधून काढून घ्यायचे. आपण याला थोडं थोडं करून आता मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊ. तर इथे मी घेतला आहे सीडलेस पेंडखजूर, तो आपण स्वीटनेससाठी वापरू आणि बाइंडिंग पण छान येईल आणि स्वीटनेस पण येईल, कारण की डार्क चॉकलेट थोडं कडवट असते. म्हणून डार्क चॉकलेट घ्यायचं आणि थोडं डार्क चॉकलेट मुलांच्या बुद्धीसाठी पण छान असतं. तर डार्क चॉकलेट घ्यायचं, ते डबल बॉयलर पद्धतीने आपण खाली पाणी ठेवून आणि वर काचेची वाटी ठेवून त्याला पातळ करून घेतलं. आता हे सिरप आपण या ड्रायफ्रूटच्या मिक्सचरमध्ये वापरूया. त्यासाठी आपण आधीच हे ड्रायफ्रूट्सचं सिरप करून घेतलं. आता मिक्सरच्या एका भांड्यामध्ये ड्रायफ्रूटचं मिक्सचर घेतलं, त्यात थोडे पेनखजूर टाकले आणि दोन चमचे हे चॉकलेट डार्क चॉकलेटचं सिरप घेतलं. हे सिरप त्यात मी टाकलं आणि मिक्सरमध्ये छान फिरवून घेतलं. या डार्क चॉकलेटमुळे याची चव अशी चॉकलेटी बनतं आणि मुलं आवडीने खातात.
मुलं आपल्याला मुलांच्या मागे लागावं लागत नाही की ड्रायफ्रूट्स खा म्हणून, तर मुलंच आपल्या मागे लागतात की मला हे चॉकलेट बार दे म्हणून. त्यासाठी चॉकलेट वापरलं आणि डाय ड्रायफ्रूट्स आणि स्वीटनेससाठी मी पेनखजूर वापरलं. तुम्ही साखर पण वापरू शकता किंवा गूळ पण वापरू शकता, पण मी इथे पेनखजूर वापरलेलं आहे. आता हे मिक्सरमधून काढलं आणि नंतर एका ताटाला तुपाने ग्रीस करून त्यात मी हे थापून घेतलं आहे. माझं हे असं दोन थाळ्या भरलेल्या आहेत, ते मी छान थापून घेतलं. बघा, ड्रायफ्रूट्स आणि चॉकलेटच्या सिरपमुळे याला किती छान बाइंडिंग आलं. आणि ते मी एका ताटाला तूप लावून ग्रीस करून घेतलं आणि त्यात ते थापून घेतलं. आणि नंतर हे थोडा वेळ फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं, पंधरा मिनिट. सेट झालं की त्याच्या अशा मोठे मोठे चॉकलेटसारखे बार करून घ्यायचे किंवा बर्फीसारखं करायचं आणि मग ते काढून घ्यायचे. दोन्ही यातला आपण मार्किंग करून काढून घ्यायचे. असे हे मोठे मोठे बार तयार होतात. आपण हे महिनाभर पण डब्यामध्ये स्टोअर करू शकतो आणि मुलांना टिफिनमध्ये भाजीपोळीच्या डब्यासोबत आपण हे पण एक साईडला देऊ शकतो. मी युनिरॅपचा एक पेपर घेतला आहे, हा पण इको फ्रेंडली आहे आणि यात मी असं पॅक करून घेतलं की मुलांना ते अट्रॅक्टिव्ह वाटावं म्हणून. हे मुलांना खायला रॅप केल्यामुळे मुलांना खायला सोपं पडतं. हे तुमच्या इच्छेवर डिपेंड आहे, तुम्ही रॅप करू शकता किंवा तसंही देऊ शकता, पण मी इथे रॅप करत आहे. आणि एक हे दुसऱ्या स्टाईलने रॅप केलेलं आहे, चॉकलेट स्टाईलमध्ये चॉकलेटसारखं रॅप केलं. अशा हे झाले आपले एनर्जी बार. याने मुलांची एनर्जी दिवसभर टिकून राहते आणि मुलं आवडीने पण खातात. मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतो किंवा कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांसोबतही आपण देऊ शकतो. ते कुठेही भूक लागली तर. तर तुम्हालाही माझा एनर्जी बार आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. असंच हेल्दी चॉकलेटी बार, मी याला एनर्जी बार नाव दिलं आहे, तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा, मुलांना नक्की आवडेल. ओके, बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.